आज आपण या आयडिओ मध्ये देशातील सर्व आधार कार्ड पत्रिका धारकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण सहिस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा आयडिओ पहा मित्रांनो सध्या आपल्या देशात आधार कार्ड हा एक महत्वाचा पुरावा मानला जातो जवळपास सर्वच सरकारी कामांसाठी व सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आता आधार कार्ड सादर करावेच लागते पी एफ पासून ते बँक खाते के वाय सी व तसेच प्रवासादरम्यान ओळखपत्र म्हणून अशा अनेक ठिकाणी आधार कार्ड दाखवावे लागते वाहन चालवण्याचा परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स मतदार ओळखपत्र पॅन कार्ड रेशन कार्ड प्रमाणेच आधार कार्ड देखील महत्त्व चा शासकीय पुरावा मानला जातो आधार कार्ड नसेल तर काहीच कामे होत नाही म्हणूनच आपले आधार कार्ड नेहमी अपडेट असणे अत्यंत गरजेचे आहे अशातच आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर जन्म मृत्यू नोंदणी प्रक्रियेबद्दल माहिती असेलच पण याबद्दल एक नवीन अपडेट समोर आली आहे आता जन्म आणि मृत्यूच्या नोंदणीसाठी आधार कार्ड क्रमांकाची आवश्यकता भासणार नाही महत्वाचे म्हणजे आता जन्म मृत्यू नोंदणीसाठी आधार कार्ड आवश्यक नाही हे ऐच्छिक असल्याचे केंद्र सरकारने म्हटले आहे सरकारने रजिस्ट्रार जनरलच्या कार्यालयाला देशातील जन्म आणि मृत्यू नोंदणी अशा नोंदीसाठी आधार कार्ड अनिवार्य म्हणजे बंधनकारक नाही असेही स्पष्ट करण्यात आले आहे इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने रजिस्ट्रार जनरलच्या कार्यालयाला जन्म आणि मृत्यूच्या नोंदणी दरम्यान प्रदान केलेल्या ओळख तपशिलांचे प्रमाणीकरण करण्यासाठी आधार कार्ड डेटाबेस वापरण्याची परवानगी दिली आहे आधार जन्म नोंदणी ही मुलांची ओळख प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने असू शकते जन्माच्या बाबतीत पालक आणि माहिती देणारा आणि जन्म मृत्यूच्या नोंदणी दरम्यान प्रदान केलेल्या पुरा बाबतीत पालक जोडीदार पती पत्नी आणि माहिती देणाऱ्यांची ओळख स्थापित करण्याच्या उद्देशाने असू शकते देशभरात कोठेही मुला मुलींचा जन्म झाल्यास किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला असल्यास याची नोंद जन्म मृत्यू रजिस्ट्रारच्या कार्यालयात करणे अत्यंत आवश्यक आहे गावखेड्यातील लोकांनी ग्रामपंचायत कार्यालयात आणि शहरी भागातील लोकांनी नगर परिषद नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या कार्यालयात नोंदणी करू शकता आता आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया जनतेच्या हितासाठी केंद्र व राज्य सरकारकडून अनेक कल्याणकारी योजना राबवल्या यासोबतच सर्वसामान्य जनता वंचित गरीबांना कमी किमतीत किंवा मोफत रेशन देण्यासाठी सरकार तर्फे राबवल्या जात आहेत दरम्यान रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने एक मोठी घोषणा केली आहे आतापर्यंत रेशन धान्य दुकानात रेशनचे धान्य घेताना सिद्धा पत्रिका धारकांना रेशन कार्ड कार्ड द्यावे लागत होते परंतु आता याची आवश्यकता राहणार नाही कारण देशात आधार जारी करणारी सरकारी संस्था यू आय डी आय ने सांगितले आहे की आता तुम्ही देशभरामध्ये आधार कार्ड द्वारे रेशन धान्य घेऊ शकता यासाठी तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही भारत सरकारची अर्थात केंद्र सरकारची आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था यू आय डी ए आयने अलीकडेच आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच अधिकृत ट्विटर हँडल वरून एक ट्विट करून सांगितले आहे की देशातील सर्व धारक आता आधार कार्डच्या माध्यमातून संपूर्ण देशात कुठेही रेशन घेऊ शकतील पण यासाठी महत्वाचे म्हणजे तुमचे आधार कार्ड रेशन कार्ड सोबत लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र